तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांनो तयारीला लागा. तर आज तीन जून या तारखेपासून ज्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे, हो या तारखेपासून पेरणीला सुद्धा सुरुवात होईल. तर हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे आहे जून ते सप्टेंबरमध्ये नव्याण्णव टक्के जे काही पाऊस आता पडणार आहे. तर या विभागामध्ये अतिवृष्टी, गारपीट, त्याचप्रमाणे चक्रीवादळ, त्यानंतर जास्ती प्रमाणात पाऊस होणार आहे. तर त्यामध्ये या विभागामध्ये जे काही इथं नाव देण्यात आलेले आहेत, तर त्यामध्ये जे आहे अकोला, नागपूर, यवतमाळ, त्यानंतर ज्या चंद्रपूर, परभणी, त्यानंतर निफाड, धुळे, जळगाव, कोल्हापूर, कराड, पाटेगाव, त्यानंतर जे आहे सोलापूर, राहुरी, पुणे, तर अशा विभागामध्ये जे काही त्याचप्रमाणे जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर त्यामध्ये यवतमाळ, वाशिम, अमरावती, तर यामध्ये अशा जिल्ह्यांमध्ये जे आहे अतिवृष्टी व गारपीट, त्याचप्रमाणे जे काही इथं नव्याण्णव टक्के पाऊस जास्त प्रमाणात होणार आहे. तर याबद्दल हवामानाबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे जून जुलै महिन्यात जे काही इथं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे आहे चांगला पाऊस इथं होणार आहे. त्याचप्रमाणे लवकरच पेरणीलासुद्धा सुरुवात आता होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांनी बरेच शेतकऱ्यांनी जे काही ओलीत असल्यामुळे पेरणीची लागवडसुद्धा सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पीक विमा भरायचा असेल तर अगदी तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पीक विमा आता घरबसल्या भरू शकता. जर तुम्हाला खरीप आणि रब्बी पीक विमा मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर त्यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर ऑनलाईन तक्रार केल्यानंतर तुम्हाला पीक विमा कशाप्रकारे मिळेल तर यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.